आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
आणि पहिलीपासून मला स्पर्धा परीक्षा म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पहिलीपासूनच मी द्याय मला I A S officer बनायचं. माझा स्पोर्ट्स गेम तलवारबाजी हा होता, त्यामध्येही मी जिल्हा आणि विभागापर्यंत मग एक मला एक आवड निर्माण होत गेली.
खरं तर करिअर करण्यासाठी दहावी हा महत्त्वाचा पाया मानला जातो आणि आयुष्याच्या करिअर घडण्यासाठी आपण कोणत्या अधिकारी क्षेत्रात आपण जायचं आहे हे दहावी आणि बारावीच्या गुणावरूनच कळलं जातं आणि यासाठी अनेक विद्यार्थी अहोरात्र झटत असतात, आपल्या अभ्यासाच्या दृष्टीनं खूप मेहनत करत असतात. आणि अशीच एक आपल्या वाळवे तालुक्यातल्या वाळवा या गावची सिमरन शहानवाज शेख ही विद्यार्थिनीनं तिच्या जिद्द आणि अभ्यासाच्या प्रगतीमुळे तिने ते आज दहावीमध्ये शंभरपैकी शंभर मार्क्स मिळवून यशाचं शिखर गाठलेलं आहे. आणि आज ह्याच विषयावरती आपण बोलण्यासाठी सिमरन आपल्यासोबत आहे. आज तिच्याकडून जाणून घेणार आहोत की आपण तिला अभ्यासाची गोडी कशी निर्माण झाली आणि तिचे कशा पद्धतीने ही यश खेचून आणलं. तर आमच्या प्रेक्षकांना ऐकायला आवडेल की तुझं पहिलं म्हणजे अभ्यासाची आवड तुला कशी निर्माण झाली?
मला तर आधीपासूनच अभ्यास अभ्यासाची गोडी आहे. मला लहानपणापासून आमची आई, माझी मम्मी अभ्यास करून घ्यायची आणि ती आम्हाला हाताला धरून सगळं शिकवायची. त्या तेव्हापासूनच मला गोडी आहे आणि ती मी आतापर्यंत जपली.
बरं, याच्या अगोदर तुझं बालपण समजून घ्यायला आम्हाला आमच्या प्रेक्षकांना आवडेल. काय सांगाल, तुझं कसं बालपण गेलं, तुला कशा पद्धतीने घरात सपोर्ट भेटतो?
मी मी लहान गट, मोठा गट, नंतर तेव्हापासूनच मला अभ्यासाची गोडी होतीच आणि पहिलीपासून मला स्पर्धा परीक्षा म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पहिलीपासूनच मी द्या देत होते. त्यात एन एस एस सी होती, B D S, M T S अशा स्पर्धा होत्या आणि त्यात पण मला म्हणजे त्यांच्या असं मेरिट असायचं, त्यात पण मग राज्यात, जिल्ह्यात असा नंबर यायचा आणि त्यातूनच मग एक मला एक आवड निर्माण होत गेली की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणं म्हणजे खूप एक म्हणजे मेरिट मेरिट असतं त्याचं, त्यामुळं त्यात मिळवणं यश म्हणजे खूप असं चांगलं आहे. आणि तेव्हापासूनच मला मग कॉम्पिटेटिव्ह एक्झामची एक गोडी निर्माण झाली आणि त्या त्यानंतर मी एक अभ्यासाची एक त्यातूनच मला दिशा मिळाली. आणि मग मी आठवीमध्ये पाचवीमध्ये पहिला स्कॉलरशिप ही परीक्षा असते, त्यात पण मला दोनशे तेहतीस दोनशे चौतीस मार्क मिळाले आणि त्यातही माझा जिल्ह्यात नंबर बसला आहे, त्याचीही मला स्कॉलरशिप भेटते. आणि आठवीमध्ये सुद्धा एन एम एम एस आणि स्कॉलरशिप या दोन एक्झाम असतात, तर मला एन एम एम एसमध्ये सुद्धा मी मेरिटमध्ये बसले आणि स्कॉलरशिपमध्ये सुद्धा मी मेरिटमध्ये बसले. आणि त्यानंतरही मला शिक्षकांचंही खूप मोलाचं मार्गदर्शन भेटलं आणि माझ्या आयुष्यात इतके माझ्या आयुष्यात सर्व शिक्षक म्हणा आणि माझ्या आई वडिलांनी मला खूप सपोर्ट केला.
पण हे सगळं करत असताना म्हणजे आता आम्हाला ऐकायला म्हणजे सोपं वाटतंय की तुझी एवढ्या परीक्षा पास झाली, एवढं झालं, पण हे सगळं करत असताना कुठंतरी तुझं बालपण किंवा तुझं खेळाविषयी आवड वगैरे ही कुठं दुरावली जागा काय वाटतं तुला?
नाही नाही, बालपण म्हणजे मला असं वाटतं की माझ्यासारखं बालपण कोणी जगलं नसेल. मी बाकीच्याही खेळांमध्ये वगैरे असायचे. माझा स्पोर्ट्स गेम तलवारबाजी हा होता, त्यामध्येही मी जिल्हा आणि विभागापर्यंत गेले होते.
तुला या अ, अभ्यास असू दे किंवा स्पोर्ट्स असू दे किंवा ह्यामध्ये तुला घरच्यांची अ, कसा पाठिंबा मिळाला, कशी साथ मिळाली?
घरच्यांचा पाठिंबा म्हणजे आई माझी शिक्षक आहे, त्यामुळे तिचा तिचा आग्रह असायचा की अभ्यास कर म्हणून, आणि त्यात मलाही गोडी होती, त्यामुळे त्यांचाही सपोर्ट मला भेटला. त्यांनी शिकवलं आणि वडिलांनी म्हणजे आमचे वडील हे कडक शिस्तीचे आहेत, तर त्यांनीही खरं मला अभ्यासात कुठेही काही कमी पडू दिलं नाही. त्यांनी अभ्यासासाठी असं दुसरं काही करू नको वगैरे असं काही केलं नाही.
म्हणजे शिक्षणाचे बाळकडू तुला घरातूनच मिळाला, आईकडूनच?
हो, त्यांच्याकडूनच मिळालं.
बरं, आणखी काय सांगाल आता अ, ह्या अभ्यासाच्या दृष्टीनं? खरं तर तुझं करिअर घडवायचं असेल किंवा एखाद्या दृष्टिकोन तुला अ, निश्चित करण्यासाठी एक दहावीचा पाया, दहावी आणि बारावीचा ही गुण हा सगळ्यात महत्वाचा असते. हे तर दहावीचं तर तू यशस्वी केलंच तू, पण आणखी आता हे याच्यासाठी जे अभ्यास करणारी जी इतर मुलं आहेत आपलं, काय सांगशील त्यांच्यासाठी?
त्यांच्यासाठी एकच की अभ्यास हा वेळेवर करून करू नये, की आपल्याला दिवसाचं एक टार्गेट निश्चित करावं. आणि मग मी एक तास केला, चार तास केला, पाच तास केला, वेळेवर काही नसतंय. आपल्याला एक दिवसाचं टार्गेट की मला एवढा एवढा चॅप्टर आज कंप्लीट करायचाच आहे आणि त्याच्यावरचे प्रश्न मला सॉल्व्ह करायचेच आहेत, तर तेवढं टार्गेट केलं आपण दिवसाचं. तसंच आठवड्याचं एक टार्गेट निश्चित, जे आपलं टार्गेट फक्त पूर्ण कंप्लीट करण्यावर असावं त्यांचं लक्ष.
तुला काय असं वाटलं होतं का की मी अ, दहावीमध्ये शंभर पैकी शंभर मार्क्स मला पडतील, असं काही अ, नियोजन तो केलं होतंस काय?
होय, मला आधीपासूनच म्हणजे जिद्द होती की मला शंभर पैकी शंभर टक्के हे पाहिजेतच, आणि तसा मी अभ्यास त्या दृष्टीने मी अभ्यास चालू केला होता. आणि म्हणजे मी रोज झोपताना सुद्धा असे रोज झोपत झोपताना म्हणायचे की मला शंभर पैकी शंभर टक्के हे गुण मिळालेच पाहिजे आणि ते मला मिळणारच आहेत, असं झोपून मी असं म्हणून मी झोपायचे.
हा एक भाग झाला की अभ्यासाचा किंवा तुझ्या दृष्टिकोनातून. बरं, बाकी तुझं काय असं स्वप्न आहे की तुला काय पुढं बनण्याची तुझी इच्छा आहे अशी?
मला I A S officer बनायचं आहे.
वा, गुड. आणि मग याच्यासाठी काय पूर्वतयारी वगैरे असं कशा पद्धतीने काय सुरू आहे आता सध्या?
त्यासाठीच मी ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामवर जास्त भर देते आणि जिथे कुठे प्रश्नमंजुषा त्या त्या असतात स्पर्धा, त्या सुद्धा तेथे सुद्धा मी भाग घेते. त्यातून मला जनरल नॉलेजचं पण ज्ञान भेटतं आणि घरातूनही पेपर वगैरे यातून सुद्धा मला जनरल नॉलेज कळतं आणि मी पेपर वगैरे वाचते. आणि मला I A S बनायचं आहे, पण त्याच्या आधी मी इंजिनिअरिंग करणार आहे, म्हणजे त्यातून आपल्याला सेकंड ऑप्शन पण राहील म्हणून.
याबरोबर तुझी आणखी काही अ, खूप म्हणजे तुला आवडतं एखादा चित्रपट असेल किंवा एखादं सिरियल अशी कधी बघतेस का? आता सध्या सर्रास घरात टी व्ही बघितली जाते, तुझं काय तसं असतं काय?
हो, मी टी व्हीवरती सिरियल बघते की.
हा, कोणती सिरियल बघतेस?
स्टार प्रवाहावर असतात ते, त्या बघते मी मराठी.
मग काय त्या सिरियलमधून काय असं पॉझिटिव्ह घेतेस, काय असतं?
नाही, त्या फक्त मी असं मनोरंजन म्हणून बघते, बाकी नाही काय.
अच्छा, आता बरेच विद्यार्थी आपलं करिअर करू पाहतात किंवा त्याच्या क्षेत्रात नवीन आता नववीतून दहावीमध्ये गेलेत, काय त्या विद्यार्थ्यांना तुझ्याकडून सल्ला देशील?
त्यांनी फक्त आपल्या अभ्यासावरतीच फोकस ठेवावा. दहावीचं दहावी आणि दहावी दहावी असं काही खूप असं मोठं नसतंय ते, आप आपण फक्त ते केलं पाहिजे तेवढंच आहे. आणि बाकीचा एक गेम वगैरे
पण दहावी म्हणजे खरा मेन बेस आहे, इथून पाया रचण्याचं माध्यम आहे.
हा हा बेस आहे. तर म्हणजे आपण खूप ते दहावी दहावी बोर्ड वगैरे असं करून काही मुलं टेन्शन वगैरे घेतात आणि मग त्यातून अभ्यास होत नाही. तर तसं काय नाही, आपण असं फ्रीली अभ्यास केला पाहिजे ना. अभ्यास हे अभ्यासाची गोडी लावून घेतली की मग त्यात अवघड काहीच वाटत नाही.
आणखी बाकी म्हणजे घरच्यांच्याबद्दल कसं काय सांगशील, म्हणजे कशा पद्धतीनं घरचं वातावरण तुझं किंवा तुला अभ्यासाचा कशा पद्धतीने तुला वेळ दिला जातो असं?
आमचं घर एकत्र कुटुंब आहे. आमच्या घरात चौदा लोक राहतात. पण एवढी संख्या असली तरी असं घरच्यांकडून असं कधी झालं नाही की आता जरा अभ्यास राहू दे, तू जरा काम वगैरे कर, असं काही झालं नाही. ते आधी मला म्हणायचे की तू आधी तुझा अभ्यास कर आणि मग तू काम वगैरे काय असेल ते तुला करायचं असेल तर कर.
तर हे शंभर टक्के गुण मिळवण्यासाठी तू काही असं एक्स्ट्रा क्लासेस वगैरे असं काही लावलं होतं?
नाही नाही, मी फक्त शाळेत जेवढं शिकवतील आणि माझा सेल्फ स्टडी असेल तेवढा, मी क्लास कोणताही लावला नव्हता.
तर आपण पाहिलं की आता सध्या समाजामध्ये असे कितीतरी विद्यार्थी आहेत की काहीतरी कारण सांगून एक मला जमतच नाही, माझ्या घरची परिस्थिती अशी आहे आणि केलं तर काही गोष्टी चुकलं तर ते आत्महत्येला प्रवृत्त करतात. पण सिमरन या मुलीनं हे समाजापुढे एक आदर्श घालून दिला आहे आणि तिच्या जिद्द व चिकाटी व अभ्यासाच्या धोरणावर तिने एक शंभरपैकी शंभर मार्क्स पडून शिखर गाठलेलं आहे. तर सिमरन, तुला आमच्या एम चोवीस तासकडून खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर पालकांची इच्छा असते की आपल्या मुलांना कुठंतरी अभ्यासामध्ये करिअर घडावं आणि एक नंबरने यावं असं प्रत्येक पालकाची इच्छा असते. तर आता आपल्यासोबत आहेत सिमरनचे वडील शहानवाज शेख. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल आता तुमच्या मुलगीनं एक जिल्ह्यामध्ये नाव कमवलेलं आहे, काय वाटतंय तुम्हाला सांगा?
फार आनंद होतोय. जाईल तिकडं सगळीकडे चर्चा आहे. जे ते लोक म्हणतात तुमच्या मुलगीने चांगलं यश मिळवलंय, इथून पुढे तिची वाटचाल चांगली होईल, तुम्ही जरा सहकार्य करा. मग बरं वाटतंय जरा असं ऐकून माणसांच्याकडून.
त्याच्या अभ्यासाचं बघता गेले एक वर्षभर ते अभ्यास करत असेल किंवा त्याचं ते रोजचं उठणं बसणं अभ्यास करणं हे बघून काय तुम्हाला वाटलं होतं का असं की ते एक एवढं मोठं यश संपादन करू शकेल?
शंभर टक्के तिच्या वा वागणुकीवरनं आणि पहिल्यापासूनच तिला अभ्यासाचा नाद आहे. ज्या वेळेला ती घरी येईल त्यावेळेला ती चोवीस तास ती पुस्तक उघडूनच बसलेली असायची. बाकीचं काम करायला ती स्वतःहून धडपडायची, पण आम्ही नकोच म्हणायचं, त्या अभ्यासाच तू नादाला लाग, म्हणजे आम्ही शिकलो नाही पण तुझ्यामुळे जरा आमच्या घराचं नाव होईल चांगलं. आणि मुलगी शिकत्या ह्याचा मला जास्त अभिमान आहे.
नाही, खूप छान तुमचं तसं काम आहे. आणि मुलगीला अ, समाजात सगळं मुलगी म्हटलं की जरा नाकर्तेपणा दिसून येतो, पण तुम्ही मुलगीला शिक्षणासाठी म्हणजे एवढं प्रोत्साहन देता किंवा मुलगीने तिचं एक म्हणजे बाळाचं पाय पाळण्यात दिसतात म्हणतो तसं त्या पद्धतीने तिने एक, एक कर्तृत्वान तिचे दाखवून दिलेलं आहे. काय कशा पद्धतीने पुढे तिला सपोर्ट करणार किंवा काय तुमचं नियोजन आहे?
तिची जी काही इच्छा आहे पुढे शिकायची, तिथं अहोरात्र किती बी मेहनत करायला लागू दे आम्हाला सर, माझ्या माझ्या बंधुराजांना, आमच्या वडील आहेत त्यांना, आम्ही तिला शिकवणार पुढं. तिला कुठं पण तिला ते डोक्यात आहे, तिच्या पुढे इंजिनियर व्हायचं, इंजिनियर होऊन पुन्हा एन डी एमध्ये जायचं वगैरे काहीतरी काहीतरी आहे ते चालू. ते जे काय म्हणेल त्यात आम्ही त्याने सपोर्ट करणार.
काय सांगाल, अ, मुलगीने तुमच्या एवढं मोठं यश संपादन केले आहे, सगळीकडे तिचं नाव होत आहे, पूर्ण गावामध्ये त्याचे बॅनर लागलेत, ही एकंदरीत सगळं वातावरण बघून कसं वाटतं तुम्हाला?
खरं तर मला अ, खूप आनंदच होतोय, कारण प्रत्येक आईला असं वाटतंच की आपल्या मुलींना नेहमी अ, यश संपादन केलं पाहिजे. माझी पहिल्यापासूनची इच्छा होती की ती टॉप न केलाच पाहिजे आणि तशी मी तिची लहानपणापासून तयारी पण करून घेतली. आणि या वर्षीचं म्हणायचं तर तिनं अतोनात प्रयत्न केले, कारण ती दिवसभर स्कूलमध्ये असायची आणि शाळेकडूनही भरपूर सपोर्ट मिळाला तिला. आणि तिला आम्ही इतर कोणतीही शिकवणी लावली नव्हती. प्लस तिच्यासाठी आम्ही यावर्षी केबलचा रिचार्ज सुद्धा मारलेला नाही आणि घरात पूर्ण सगळ्यांनी टीव्ही इग्नोर केलेला. आमचं एकत्र कुटुंब असल्यामुळं थोडाफार दंगा वगैरे असायचा, पण त्यातूनही तिनं जिद्दीने अभ्यास केला आणि हे यश संपादन केलं.
पुढं काय तिच्या भविष्यात म्हणजे काय तुम्ही डोक्यात तुमच्या की तिला करिअर, आता असं म्हटलं जातं की एखाद्या अधिकारी होण्यासाठी खरं अ, मार्ग निश्चित केलेले तिनं करून ठेवलेलं आहे तिनं, तर पुढं कुठं तिला ऍडमिशन करणार किंवा काय चालणार?
हम्म. हम्म. आता तर आम्ही तिला जेई साठी ऍडमिशन घेतलेलं आहे अपेक्स अकॅडमी इस्लामपूर इथे. पण अ, तिला कसं एक आपण डिग्री पाहिजे याच्यासाठी आपण इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेणार आहे आणि त्याच्यानंतर तिचं ध्येय आहे युपीएससी करायचं, तर तिचं जे ध्येय आहे त्यानुसारच आम्ही तिला शिकवणार आहे आणि त्यानुसारच मार्गदर्शन, काहीही तिला मदत लागली तर ती आम्ही करणार आहे.
इतरही मुलं, अ, आता तुमच्या घरात इतरही मुलं असतील किंवा त्यांच्या तुम्हाला काय तिचं पहिल्यापासून काही बदल वाटला का? इतर मुलापेक्षा खरंच आपली सिमरन एक वेगळी पण आहे असं काय वाटलं?
अगदी ती लहान गटात असल्यापासून तिला भाषणाचा खूप आवड होतं आणि भाषण नेहमी मी तयारी करून दिली तर ती इतकं छान भाषण करायची की अगदी लहानपणापासूनच आम्हाला वाटलं की नाही, हिच्यात काहीतरी असे गुण आहेत. आणि अभ्यास, प्रत्येक परीक्षेत उत्तम यश संपादन करणे, स्कॉलरशिप असू दे, N M S B D S ला भारतात असायची, भारतात नंबर यायचा, एन एम एम एस ला स्कॉलरशिप मिळते तिला, अजूनही ती स्कॉलरशिप मिळते. तर अशा बऱ्याच स्पर्धा परीक्षामध्ये ती सहभागी व्हायची आणि जिद्दीनं अभ्यास करायची. मग त्यामुळे आम्हाला पण वाटलं नाही, हिच्यात काहीतरी गुण आहेत, म्हणून तिला आम्ही मग त्यावेळी भरपूर वेळा सपोर्ट करत राहिलो.
एक आई वडील म्हणून तुम्हाला काय अपेक्षित आहे सध्या तिच्या इथून पुढे तुम्हाला?
आई वडील म्हणून तर आता हे यश संपादन केलं याच्यासाठी आम्ही खूप खुश आहोत, पण तिनं असंच पुढच्या तिच्या आयुष्यामध्ये खूप यश संपादन केलं पाहिजे, अतोनात प्रयत्न केलं पाहिजे, कारण हे युग आहे, हे स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगात तिनं आणखी धडाडीनं जास्त प्रयत्न करून अभ्यास करून आपली जी भूमिका आहे ती व्यवस्थित पार पाडली पाहिजे आणि व्यवस्थित करिअर घडवलं पाहिजे.
तर ह्या होत्या आपल्यासोबत आता सिमरन यांची आई शबाना शेख. त्यांनी उत्तमरित्या कसं अ, श सिमरननं कशा पद्धतीनं अभ्यास केला हे सगळं स्पष्टीकरण आपल्याला दिलेलं आहे. एम चोवीस ताससाठी मी दिलीप मोहिते, सांगली.